देवगड तालुक्यातील नारिंग्रे इथं रिक्षा आणि एसटी बस यांच्यात भीषण अपघात झालाय. या अपघातात रिक्षातील चौघांचा जागीच मृत्यू झाला असून एक प्रवासी गंभीर जखमी झालाय. ही दुर्घटना सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. मृतांमध्ये मालवण तालुक्यातील आचरा येथील रिक्षा व्यावसायिकांचा समावेश आहे. मृत व्यक्तींची नावं संकेत सदानंद घाडी वय वर्ष पस्तीस, आचरा वरचीवाडी, संतोष रामजी गावकर वय वर्ष पस्तीस, आचरा गाऊडवाडी, रोहन मोहन नाईक वय वर्ष पस्तीस, आचरा गाऊडवाडी आणि सोनू कोळंबकर वय वर्ष पंचेचाळीस, आचरा पिरावाडी या चौघांचा अपघातात जागीच मृत्यू झालाय. या अपघातात रघुनाथ बिनसाळे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर पुढील उपचारासाठी गोव्यातील बांबोळी रुग्णालयात त्यांना हलवण्यात आलंय. विजयदुर्ग मालवण मार्गावर धावणारी एसटी बस आणि रिक्षाची समोरासमोर धडक झाली, ज्यामुळे रिक्षातील प्रवाशांचे तात्काळ प्राण गेले. या दुर्घटनेमुळे संपूर्ण आचरा गावावर शोककळा पसरली आहे. हे सर्वजण रिक्षा चालक होते. आचरा येथील रिक्षा व्यावसायिक या दुर्दैवी घटनेनं प्रचंड हादरलेत. ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त होत असून गावात शोकाकुल वातावरण आहे.